और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
बदलापुरातल्या शिरगाव परिसरात कल्याण कर्जत राज्य महामार्गाची दुरावस्था झाली आहे. खड्ड्यांमुळे या रस्त्याला अक्षरशः तळ्याचं स्वरूप आलंय. दुसरीकडे MIDC प्रशासनानं खड्ड्यांमध्ये दगडविटा टाकून वाहन चालकांच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार केलाय. कल्याण कर्जत राज्य महामार्गावरून दररोज शेकडो वाहनं ये जा करतात. बदलापुरातल्या शिरगाव परिसरात या रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेत. रस्त्याला समांतर गटार व्यवस्था नसल्यामुळे पावसाचं पाणी साचून या रस्त्याला तळ्याचं स्वरूप आलंय. मात्र MIDC प्रशासनाला त्यांचं जराही सोयर सुतक नाहीये. या रस्त्याची सिमेंट कॉन्क्रीटने दुरुस्ती करण्याऐवजी खड्ड्यांमध्ये दगडविटा टाकून वरवरची मलमपट्टी करण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे रस्त्याच्या दुरुस्तीसाठी MIDC प्रशासन मोठ्या अपघाताची वाट पाहतंय का, असा संतप्त सवाल स्थानिकांमधून उपस्थित केला जातोय. Bureau report, Swanand media, Badlapur.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.